नाही, पोळा गेला तरी सन्मान पोळा नाही का? चला काढ गाडी आपण चला. नाही नाही.
यांना माहिती किती वर चार कधी आठवण धरतो आपण.
तुम्हाला आम्ही कोरडं केलंय.
आपण
नाही, नाही, आता बोलूच नका. आता बोलू नका.
चिवड्याचा काही विषय नाही मला समाधान.
हो. आता नाही, आता काही बोलू नका, काहीच नका.
एक मिनिट ऐका ना, ऐका ना.
युट्यूबवर आता दुसरा.
पोराला आडा पाडलं का पाटील?
1000 रुपये दे.
होय, पाटील, पोराला आडा पाडला काय?
एवढे मोठे संसार.
अण्णा भाऊ, इकडे. तुम्ही किती म्हणजे यांना?
एकूण बोलून घे, बोलून घे.
बरं इकडे चेअरमन.
यांचे जर झालं बरं का.
काय चुकलं इथं आहे भाऊ, चला आता.
आवाज काही पड म्हणजे रे.
हाय, हाय, वळून आण मागं.
वळून आण. किती दिले? 1,88,000. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाबासाहेब पालवे, 9763.
हां, 9763.
260410.
260410. घेतले कोणी? यांनी घेतले का? तुमचं नाव सांगा.
भारत शिवाजीराव गरड.
गरड. गाव तुमचं?
कुकाना.
कोकाना. कसा रोख्यावर झाला कसा? रोख झाला का? घरी याच्यावर मोठे बैल होते का? का नाही याच्यावर
याच्यापेक्षा मोठे होते.
शेती कामासाठी?
शेती कामाला का? शेती कामाला.
आम्हाला कुठं गळ्यात घालायचं म्हणून शेमी गोंडा खेळायला.
हां, नाही चालत.
बांधा पलीकडे. ए, चला चहा प्याला अण्णा, चला चला भर.
चला चला अण्णा.